नोटाबंदीनंतर बाजारपेठांमध्ये जी मंदी दिसत होती ती आजही कायम आहे. गावोगावी होणाऱ्या यात्रांकडे पाहिलं तर याचं चित्र अधिक स्पष्ट होतं. Satara जिल्ह्यात पुसेगाव इथल्या यात्रेत राज्यातील महत्त्वाच्या बैल बाजारांपैकी एक बाजार भरतो. इथं यंदा मंदीची लाट कायम आहे.
बैल तुमची आम्हाला आवडल्यात, पण असा विषय आहे, तुम्हाला एक पाच दहा हजार इसार देऊया, बाकी चेक देऊया. हा पहिला विषय. मग बैलाच्या बैठकीला बसू आपण.
आपण ते निम्म पैसे तरी द्यावं लागतं ते.
मग अवघड आहे, आठ पंधरा दिवसांनी द्या. अवघड आहे.
आणि इथंही व्यवहार फिसकटला. Satara जिल्ह्यातील पुसेगावच्या बैल बाजारात सध्या रोज असेच व्यवहार मोडत आहेत आणि याला कारण आहे नोटबंदीनंतरचा चलन तुटवडा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बैल बाजारांपैकी एक अशी या बाजाराची ओळख. इथल्या सेवागिरी महाराजांच्या यात्रेवेळी हा बाजार भरतो. इथं राज्यासह कर्नाटक आणि गुजरातमधून शेतकरी बैल खरेदीसाठी येतात. मागील वर्षी दुष्काळ असतानाही या बैल बाजारात कोट्यावधींची उलाढाल झाली होती. यंदा मात्र नोटबंदीनंतर ही मंदी सगळीकडेच दिसतेय.
असेल आणि किती?
गेल्या वर्षी पंचवीस तीस बैल विकली आणि कॅश पेमेंट सगळं होतं.
बरं, तुम्ही आता किती बैल विकली तुम्ही?
आता यंदा नाही, आता यंदा काय अवघड झाले सगळं. एक सुद्धा अजून बैल विकला नाही.
किती टक्के परिणाम म्हणायचा या बाजारपेठेवर?
नव्याण्णव टक्के
अरे बाप.
एक टक्का चाललंय म्हणायचं.
जातीवंत खिलार, डांगी, देवणी एकही जात अशी नाही जी इथं मिळत नाही. लाखो रुपयांची बोली इथं लागते. विश्वासावर शेतकरी बैलांची खरेदी करतात. आधी बैलाच्या शर्यतीवरील बंदीनं बाजाराचं वातावरण टाईट केलं होतं आणि आता नोटबंदीनं तर बाजारच ठप्प केलाय. काही ठिकाणी उधारीवर व्यवहार सुरू आहेत, मात्र तेही विश्वासू माणसांसोबतच.
प्रत्येक वर्षी Pusegaon च्या यात्रेतून मी एक नंबर नेतोच. चॅम्पियन चार वेळा घेतलं Pusegaon चं.
बरं, आता या नोटाबंदीमुळचा काय परिणाम झालाय का?
नोटाबंदीमुळे यात्रेला पन्नास टक्के तरी फरक प- म्हणजे जाणवते.
बर,
काय चेक कोणी दिली तर घ्यायचं, खात्यावर जमा करून घ्यायचं.
आता चेक चेक तर लगेच वटत नाही मग.
नाही वाटत मग पुढं पण आपण चेकच द्यायचं व्यवहार करायला तात्पुरतं, पण होतच नाही व्यवहार, त्याच्यामुळं ठप्प आहे व्यवहारात.
जिथं बैलच विकली जात नाही तिथं या कासारा विकणाऱ्यांचं तरी काय चालणार? बैलांना लागणारं साहित्य विकणारे हे दुकानदार सध्या फक्त बसूनच आहेत.
गेले पाच वर्षापूर्वी जे आम्ही धंदा करतो तो आज आमचा धंदा राहिलेला नाही. भरपूर परिणाम म्हणजे यावर्षी तर नोटाबंदीमुळे जास्तच फरक पडलेला आहे.
शेती कामाला लागणाऱ्या साहित्याचीही तीच दशा झाली आहे.
मागील वर्षी इंदापूरच्या अरुण साळुंखेंनी बाजारात शहाण्णव हजार रुपयांचं शेतीचं साहित्य विकलं होतं. यंदा मात्र दोन हजारांचा धंदाही त्यांचा झाला नाहीये.
ऐंशी हजार, सत्तर हजार, नव्वद हजार असे मिळत होते. आता दोन हजार बी हातात, बाराशे बी नाही हातात. असं एवढा परिणाम झाला धंद्याचा.
तुम्ही गेल्या वर्षी किती धंदा केला या पुसेगावच्या यात्रेत?
मी शहाण्णव हजार रुपयाचा केलता.
किती?
शहाण्णव हजार.
शहाण्णव हजार.
हां, आता बाराशे रुपये बी नाही हातात माझ्या, तेराशे रुपये बी नाही हातात.
आता किती? अरे बापरे, एवढा मोठा परिणाम.
एवढा धंदा सगळा सुलाख बसला, सगळं झोपलेच, इतका उपासमार झाला इथं.
काय कारण आहे शेतकऱ्यांकडे काय?
शेतकऱ्याकडे चलनच नाही. नंबरला उभा राहायचं दोन हजारला, दोन हजारशी नोटा निघत नाही. आठ दिवस त्या शेतकऱ्यांच्या त्यात नोटा चालवायचे.
पुसेगावच्या यात्रेतील ही मंदी ग्रामीण अर्थव्यवस्थेचं चित्र स्पष्ट करते. अजूनही ग्रामीण भागात चलन तुटवडा कायम आहे. पैसे फिरत नसल्यानं सगळे व्यवहार ठप्प आहेत. यामुळे येणाऱ्या महिनाभरात तरी सरकारनं ग्रामीण भागावर लक्ष केंद्रित करणं अत्यंत गरजेचं बनलंय. राहुल तपासेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Satara.